आणि मगाशी उद्धवजी आपण थोडे उशीर आला, पण एक अतिशय उत्तम भाषण मी आजपर्यंत कधी ऐकलं नव्हतं, एवढं सुंदर भाषण आदित्यजींचं मी आज ऐकलं. या मुंबईची नस काय आहे, मुंबईला काय हवं आहे आणि मुंबईला काय आपण देणार आहे, हे ज्या नेत्याला ओळ आणि ओळ, कोपरा आणि कोपरा माहीत आहे असे aditya thackeray मी मगाशी बघितले. उद्धवजी, महाराष्ट्राची जबाबदारी तुमच्यावर आहे, पण आता मुंबईची जबाबदार जबाबदारी आदित्यंच्यावर सोडून आपण मोकळे व्हायला हरकत नाही. एवढी आदित्य ठाकरेंच्या मध्ये या मुंबईच्या प्रश्न सोडवण्याची जिद्द आज निर्माण झालेली आहे.